लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावे रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक 100% फायद्याची, 100% स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604 आणि किरण निकम 9579771177.
सिइओ तृप्ती धोडमिसे यांनी घेतली प्लास्टिक निर्मूलन दिन उपक्रमाच्या अंमलबजावणीची झाडाझडती. सांगली जिल्ह्यात प्लास्टिक निर्मूलन दिन मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. या निमित्ताने गावागावात राबवल्या जाणाऱ्या उपक्रमांचा आढावा घेण्यासाठी सांगली जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी जिल्ह्यातील अनेक गावांना भेट देऊन आढावा घेतला. यावेळी अधिकारी, कर्मचारी, पदाधिकारी, ग्रामस्थ सर्वांचीच झाडाझडती घेतल्याचे पाहायला मिळाले. आज प्लास्टिक निर्मूलन दिनानिमित्त सांगली जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी किरण सायमोते, गट विकास अधिकारी अरविंद माने, शाखा अभियंता अभिजित गुरव, विस्तार अधिकारी अजित साळुंखे, प्राची स्वामी यांनी आमणापूर गाव व जिल्हा परिषद शाळेस भेट दिली. यावेळी त्यांनी प्लास्टिक निर्मूलन व प्लास्टिकचे दुष्परिणाम याविषयी उपस्थित विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थ यांना मार्गदर्शन केले. यावेळी आमणापूर गावच्या लोकनियुक्त सरपंच बालिका करम पाटील, माजी सरपंच करम पाटील, ग्रामपंचायत सदस्य संदीप काटवटे, राजेंद्र पाटील, प्रियांका कोकळे, शारदा राडे, राहुल तातुगडे तसेच मुख्याध्यापक सुनीता मोकाशी, कविता कांबळे, शिक्षक सुरेश खारकांडे, सुधा पाटील, मनीषा रावळ, सुनीता करपे, संदीप कांबळे, सारिका गंभीर, आसिफा नदाफ व अंगणवाडी सेविका मदतनीस, ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते.
सर्वांना नमस्कार. आता आपण घनकचरा व्यवस्थापन किंवा ओला सुका कचरा हे मुलांना शिकवतो, मुलांनाही समजतं. आपण आज जे गोष्टीवरती आपण लक्ष केंद्रित करू इच्छितो ते आहे ते प्लास्टिक आहे. आणि सगळ्यात ही गोष्ट लक्षात कधी आली, ज्यावेळेस आमच्या हे लक्षात आलं की ग्रामपंचायतींना किती त्रास होतो. सगळ्यात ही काळजी आली ती ग्रामपंचायतला कचरा गोळा करावा लागतो, कचरा घंटागाडी फिरवावी लागते, त्या घंटागाडीचं डिझेल, त्या घंटागाडीचा ड्रायव्हर, यासाठी खूप खर्च ग्रामपंचायतीचा जातो. प्लस त्यावेळेस तुमच्या गटारींमध्ये प्लास्टिक अडकतं, ते गटारी दुरुस्त करण्यासाठी, पुन्हा चांगल्या करण्यासाठी पुन्हा अजून पैसे, म्हणजे जे पैसे ग्रामपंचायत गोळा करते ग्रामनिधीमध्ये ते पैसे एखाद्या चांगल्या गोष्टीला आणखी वापरता येऊ शकतात, परंतु त्या पैशाचा वापर ग्रामपंचायतीला ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी जातो. प्लास्टिकमुळे गावाचं चित्र फार विद्रूप दिसतं हे तुम्हालाही मान्य, आम्हालाही मान्य. म्हणजे रस्त्यातनं ज्यावेळेस आम्ही जातो, फक्त गावच नाही तर शेतांमध्ये सुद्धा कचरा पडलेला दिसतो आपल्याला. आपापल्या आपल्या शेतामध्ये आपण खतांच्या बॅगा असतील, रोपांच्या बॅगा असतील किंवा पेस्टिसाईडच्या बॉटल्स असतील, असं प्लास्टिक आता शेतांमध्ये सुद्धा पसरलेलं दिसतं.